राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा आक्रमक आणि विश्वसनीय चेहरा म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे आमदार शशिकांत शिंदे. माथाडी बोर्डामध्ये क्लार्क ते महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री असा हा शशिकांत शिंदेंचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत शशिकांत शिंदे यांच्या या राजकीय प्रवासावर. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं हॅलो जावळीच्या आजच्या या भागामध्ये. आमदार शशिकांत शिंदे यांचं जन्म, शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण हे मुंबईमध्ये झालेलं आहे. मुंबईतल्या माझगाव विभागातील ताडवाडी या भागात शशिकांत शिंदे यांचं कुटुंबीय वास्तव्यास होतं. वडील माथाडी कामगार, आई गृहिणी आणि एक चुलते माथाडी युनियनचे अध्यक्ष ही त्यांची त्यावेळची पार्श्वभूमी. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एका सर्वसामान्य मध्यमवर्गीय तरुणाची जी इच्छा असते त्या पद्धतीनं त्यांनी माथाडी बोर्डामध्ये क्लार्क म्हणून एकोणीसशे ऐंशी साली आपल्या नोकरीचा श्रीगणेशा केला. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या निधनानंतर माथाडी युनियनची जी निवडणूक लागली त्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव शिवाजीराव पाटील आणि माथाडींचे दुसरे नेते बाबुराव रामिष्टे या दोन पॅनलमध्ये ही लढत झाली. बाबुराव रामिष्टे यांचा युनियनमध्ये त्या काळी फार मोठा दबदबा होता, त्यामुळे रामिष्टे यांचं पारडं या निवडणुकीमध्ये जड वाटत होतं. परंतु याच वेळी शशिकांत शिंदे यांनी शिवाजीराव पाटील यांच्या बरोबरीनं या निवडणुकीमध्ये भाग घेऊन ही निवडणूक श- शिवाजीराव पाटील यांना जिंकण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आणि ही युनियन शिवाजीराव पाटील यांच्या ताब्यात आली. या निवडणुकीच्या योगदानाचं फळ म्हणून शिवाजीराव पाटील यांनी माथाडी युनियनमध्ये शशिकांत शिंदे यांना एक छोटंसं पद दिलं आणि इथूनच शशिकांत शिंदे यांचा युनियनमधील चळवळीतील राजकारणाशी संबंध आला. माझगाव हा त्याकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असे. छगन भुजबळ हे माझगाव या मतदारसंघातीलच. छगन भुजबळांचा फार मोठा दबदबा या माझगाव परिसरामध्ये होता. साहजिकच शशिकांत शिंदे हे छगन भुजबळ यांच्याकडे आकर्षित झाले आणि एक शिवसैनिक म्हणून त्यांच्या बरोबरीनं काम करू लागले. छगन भुजबळ यांच्याबरोबर काम करत असताना मुंबईत झालेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर त्यांची मैत्री पुन्हा एकदा घट्ट होत गेली.
छगन भुजबळ यांचे विश्वासू सहकारी म्हणून शशिकांत शिंदे आता ओळखू लागले होते. सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील हुमगाव हे शशिकांत शिंदे यांचं मूळ गाव. परंतु कौटुंबिक कार्यक्रम, यात्रा यांच्या व्यतिरिक्त या गावाशी आणि तालुक्याशी शशिकांत शिंदे यांचा फारसा संबंध त्या काळी येत नव्हता. पंच्याण्णव साली शिवसेनेचे सदाभाऊ सपकाळ हे जावळी तालुक्याचे या ठिकाणी आमदार झाले आणि अतिशय आक्रमकपणे ते या ठिकाणी काम करत असताना या जावळी तालुका दूध संघाची निवडणूक त्यांच्या काळामध्ये या ठिकाणी लागली आणि या निवडणुकीमध्ये साम दाम दंडभेद या सर्वांचा वापर करून ही संस्था आपल्या ताब्यात यायला पाहिजे हा चंग सदाभाऊ सपकाळ आणि त्यांच्या शिवसैनिकांनी त्या काळी बांधला होता. त्यानिमित्ताने वेगवेगळ्या घडामोडी या संपूर्ण जावळी तालुक्यामध्ये घडत होत्या, परंतु त्यांच्या विरोधात जो काही जावळी तालुका काँग्रेसचा गट होता हा गट अतिशय मवाळ विचारांचा, शांत स्वभावाचा आणि सदाभाऊ सपकाळ, वसंतराव मानकुमरे इत्यादी शिवसैनिकांच्या आक्रमकतेला हा गट त्या ठिकाणी कमी पडू लागला. याच वेळी या जावळी तालुक्यातील एक सुपुत्र मुंबईसारख्या ठिकाणी माथाडी कामगार युनियनमध्ये चळवळीचं अतिशय चांगल्या पद्धतीनं नेतृत्व करतोय ही गोष्ट तालुक्यातील या नेत्यांना समजली आणि या निवडणुकीमध्ये या जावळी तालुक्यातील काँग्रेसच्या नेत्यांनी शशिकांत शिंदे यांना लक्ष घालण्यासाठी मुंबईवरून पाचारण केलं. लोहा लोहे को काटता है या उक्तीप्रमाणे शशिकांत शिंदे यांनी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने आणि आक्रमकतेने जावळीमध्ये येऊन ही निवडणूक तत्कालीन जावळी काँग्रेसच्या नेत्यांना जिंकून दिली. शशिकांत शिंदेने ही निवडणूक दूध संघ जावळी काँग्रेसच्या ताब्यात दिला आणि मुंबईला निघून गेले. मात्र निघून जाताना त्यांनी या जावळी काँग्रेसचे कच्चे दुवे अगदी बरोबर हेरले. एकोणीसशे नव्याण्णव साली शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्याच दरम्यान महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या. जो तो आपापल्या परीने तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न करू लागलेला होता. जावळी तालुक्यातूनही त्या काळी इच्छुकांची संख्या फार मोठी प्रचंड होती. शशिकांत शिंदे यांचे मार्गदर्शक छगन भुजबळ हे त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते. त्यामुळे साहजिकच शशिकांत शिंदे यांनी जावळीची विधानसभेचं तिकीट हे आपल्याला मिळावं यासाठी त्यांना साकडं घातलं.
शशिकांत शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी महिनाभर दररोज छगन भुजबळ यांच्याकडे जात असत आणि जावळी विधानसभेची उमेदवारी मला मिळावी यासाठी ते प्रयत्न करत असत. याचवेळी जावळी तालुक्यातून जवळजवळ सतरा ते अठरा इच्छुक उमेदवार होते. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं निवडणुकीसाठी तिकीट मिळवण्यासाठी फिल्डिंग लावत होता. शशिकांत शिंदे यांच्या या मागणीवर छगन भुजबळ मात्र ठाम नव्हते. छगन भुजबळांचा त्यांना जावळीच्या राजकारणामध्ये जाण्याची फारसा अनुकूल असा कल नव्हता. छगन भुजबळांचं असं म्हणणं होतं की तुम्ही मुंबईमध्येच राहून इथं नगरसेवक बना, मी तुम्हाला महापौर करतो, परंतु जावळीच्या तिकिटाचं नाव काढू नका. परंतु शशिकांत शिंदे हे जावळीच्या तिकिटावर तेव्हापासूनच ठाम होते. शरद पवारांच्याकडे ज्या वेळेला उमेदवार याद्या अंतिम होत होत्या त्यावेळेला शरद पवारांच्या डोक्यात जावळीमधून त्यावेळी स्वर्गीय माजी आमदार लालसिंगराव शिंदे यांचे सुपुत्र राजेंद्र शिंदे यांचं नाव कायम होतं. त्याला कारणही तसंच होतं. राजेंद्र शिंदे यांचं सहकार आणि जिल्हा बँकेच्या माध्यमातून विविध संस्थांच्या माध्यमातून जावळी तालुक्यामध्ये अतिशय उत्तम असं काम होतं. ग्राउंड लेवलला काम करणारा असा नेता म्हणून राजेंद्र शिंदे यांची ओळख होती. शरद पवारांच्या या अभ्यासामागचं कारणही मोठं विलक्षण आहे. शरद पवार यांना जावळी तालुक्यातील राजकीय, भौगोलिक, सामाजिक, शैक्षणिक अभ्यास हा फार मोठा प्रचंड आहे. एका पोटनिवडणुकीच्या निमित्ताने शरद पवारांनी या जावळी तालुक्यामध्ये विक्रमी अशा सभा घेतल्या होत्या. त्यामुळे जावळी तालुक्याचा कोपरा ना कोपरा शरद पवारांना मुखोद्गत होता. आणि याच पार्श्वभूमीवर राजेंद्र शिंदे हे नाव शरद पवारांच्या मनामध्ये कायम होतं. ज्या दिवशी उमेदवार याद्या अंतिम करा करायच्या होत्या त्या दिवशी शशिकांत शिंदे आपल्या सहकाऱ्यांसह छगन भुजबळ यांच्याकडे पुन्हा एकदा गेले आणि पुन्हा एकदा त्यांनी छगन भुजबळ यांना साकडं घातलं. छगन भुजबळांनी यावेळी त्यांची विनंती मान्य केली आणि एकदा पवार साहेबांशी बोलून बघतो असं म्हणून त्यांना पाठवून दिलं. दुपारी तीन वाजता छगन भुजबळ पवार साहेबांच्याकडे गेले. त्यांनी पवार साहेबांना सांगितलं की साहेब, मला एक तिकीट द्या. साहेबांनी तिकीट, मतदारसंघ आणि उमेदवार यांचं नाव विचारलं, संपूर्ण माहिती घेतली. परंतु त्या साहेब असं म्हणाले की एक माथाडी क्लार्क या निवडणुकीचा खर्च कसा काय पेलू शकतो.
छगन भुजबळ मात्र आपल्या वक्तव्यावर ठाम राहिले. तुम्ही तिकीट द्या, निवडून आणण्याची जबाबदारी मी घेतो, हा शब्द छगन भुजबळ यांनी शरद पवारांना दिला. आणि दुपारी तीन वाजता शशिकांत शिंदे यांचं नाव जावळी विधानसभेसाठी फायनल झालं. जावळी तालुक्यातील अंतर्गत धुसफुशीमुळे हा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेकडे गेला हे शरद पवारांना पक्कं माहीत होतं. जर या ठिकाणी तगडा उमेदवार असेल तर हा विधानसभा मतदारसंघ आपण काढू शकतो हा विश्वास शरद पवारांना होता. त्यामुळेच त्यांनी शशिकांत शिंदे यांचा प्रयोग करण्याचे ठरवले.
उमेदवारी मिळताच शशिकांत शिंदे यांनी आक्रमकपणे प्रचार मोहीम राबवली. जावळी तालुक्यातील इतर अठरा ते एकोणीस इच्छुकांची मोठ बांधण्यात ते यशस्वी झाले आणि जवळपास चाळीस हजाराच्या मताधिक्याने शशिकांत शिंदे हे विधानसभेमध्ये निवडून आले. हा शशिकांत शिंदेंचा जावळीच्या आणि सातारा जिल्ह्याच्या राजकारणाचा पहिला टप्पा होय. त्यानंतर दोन हजार चार साली पक्षाने पुन्हा एकदा शशिकांत शिंदे यांच्यावर विश्वास दाखवला आणि जावळीची उमेदवारी दिली. या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये शशिकांत शिंदे यांनी आक्रमकपणे राष्ट्रवादी पक्षाची बांधणी केली. विरोधक या तालुक्यामध्ये नावालाही शिल्लक ठेवले नाहीत आणि याचंच फळ म्हणून याच टर्ममध्ये आमदार शशिकांत शिंदे यांना जलसंपदा मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आले. दोन हजार नऊ साली महाराष्ट्रामध्ये विधानसभा मतदारसंघांच्या पुनर्रचना झाल्या आणि या पुनर्रचनेमध्ये जावळी मतदारसंघ रद्द होऊन तो सातारा विधानसभा मतदारसंघाला जोडण्यात आला. त्यामुळे या ठिकाणचे विद्यमान लोकप्रतिनिधी आमदार शशिकांत शिंदे हे विस्थापित झाले. आमदार शशिकांत शिंदेंना आता मुंबईमध्ये किंवा नवी मुंबईमध्ये एखादा सुरक्षित मतदारसंघ पवारसाहेब देणार ही अटकळ जवळपास जिल्ह्यातील सर्वच नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी बांधली होती. परंतु आमदार शशिकांत शिंदे यांच्याबद्दलची गणितं शरद पवार साहेबांच्या डोक्यामध्ये फिक्स होती. याच दरम्यान कोरेगावच्या विद्यमान आमदार आणि वसंतदादा पाटील यांच्या पत्नी डॉक्टर शालिनीताई पाटील यांचे आणि शरद पवारांचे काही कारणास्तव मतभेद झाले.
त्यामुळे शरद पवारांनी कोरेगावची जागा ही आमदार शशिकांत शिंदे यांना देऊ केली. आमदार शशिकांत शिंदे कोरेगावमध्येही मोठ्या ताकदीने लढले आणि कोरेगावमध्येही मोठ्या मताधिक्याने डॉक्टर शालिनीताई पाटील यांचा पराभव करून पुन्हा एकदा <clears throat> विधानसभेत पोहोचले. दोन हजार चौदा सालीही आमदार शशिकांत शिंदे यांनी या विजयाची पुनरावृत्ती केली आणि सलग दहा वर्ष कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. मात्र दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या नवख्या अशा महेश शिंदे यांनी आमदार शशिकांत शिंदे यांचा निसटता पराभव केला. मात्र शरद पवारांच्या वर असलेल्या निष्ठेमुळे आमदार शशिकांत शिंदे यांना केवळ नऊ महिन्यातच पुन्हा एकदा विधान परिषदेची उमेदवारी देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवलं. आणि आज शरद पवारांनी आणि महाविकास आघाडीने त्यांना सातारा लोकसभेसाठी उमेदवारी देऊन सातारा लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. आमदार शशिकांत शिंदे यांचा हा राजकीय प्रवास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा.